दूध पिशवी कुठे आहे?
आम्ही का दूध पिशवी घेतली होती, पण ती गावातच पिऊन घेतली आणि फटाकडे आणले.
अरे, फटाके आणले?
शिट्टीचं रॉकेट आहे ते.
रॉकेट?
हा, शिट्टीचं.
अरे, तुम्हाला दूध पिशवी आणायला लावली ती वर ते कारागिरांचं काम चालू आहे आपल्या इथं, त्यांना चहा करायचा आहे. हा.
आम्ही गावातच पिऊन घेतली.
आईला काय करावं, तुम्हाला पाठवा का नाही गावामध्ये, असं झालंय राव.
पप्पा, चला ना, आपण वाजवूया फटाके.
आता काय दिवाळी राहिली का रे? काही घेऊन येते तुम्ही. वाजवायचेच का?
अगरबत्ती दे.
अगं, यांना दूध पिशवी आणायला लावली, ते आले ते फटाके घेऊन. ते म्हणते गावातच दूध पिशवी पेलो.
आम्ही गावातच पिऊन घेतली.
आता ते कारागिरायला कोराच चहा पाज आता आज.
काय ग तनू, मी काय सांगितलं होतं?
तुला मी म्हणलो होतो, तू जायच शहाण्या हाताने घेऊन ये.
हा, मी पाय पाय येऊ का एवढ्या लांब तांगडा तोडीत? तुम्हाला काय झालं जायला? थांबा, आणते आता.
लवकर आण.
दिवाळी संपून गेली, फटाकडे कुठे भेटले?
दुकानातून आणले ते ना. लवकर आण अगरबत्ती.
मोठ्या दुकानात गेलो तिथे.
कोणत्या मोठ्या दुकानात? चौफुलीवर गेले होते का स्टँडवर?
आ?
बस स्टँडवर गेले होते?
हा, स्टँडवर नाही गेलो, सायकली.
का कॉलेज रोडला गेले होते?
कॉलेज रोड, कॉलेज रोडला भेटलं.
चला.
काकी, चलो काकी. मामा.
हा.
याचा फुल आवाज होईल ना, म्हणून मी हेडफोन लावून घेतले.
तुझे हेडफोन कुठे रे?
मला माहिती कुठे.
याचे हेडफोन कुठे गेले?
घरात आहे, ठेवून देईल. वावरात चला या तिकडे, उसा काढ नका इकडे.
नाही, इथं लाव ना, इथं इथं लाव ना.
इथं जोरात फुटला.
नाही नाही, इथं लाव, इथं लाव. mauli, इकडे इकडे आण ना ते फटाके.
इथे नको दादूच्या बाप्पा, ऊस जवळ आहे.
दोन दोन वाजवायचे.
दोन दोन फटाके वाजवायचे ना?
हा.
तुम्ही वाजवते का?
नाही, आम्हाला भ्या वाटत.
भ्या वाटत मग आणले कशाला फटाके? हा, तुम्हाला भ्या वाटत मग आणायचेच कशाला ते फटाके?
गाडी
ए, छोटू छोटू.
दाखव कसा आहे फटाका तो. छोटा छोटा फटाका आहे रॉकेट सारखा. त्याचा आवाज येतो का काय, उडतो का फिरतो काय, नेमकी भानगड काय याची?
मारितो.
चल, लाव बरं. इकडे थांब, इकडून लाव.
हवा पेटेल का ते?
पेटल पेटल. पाय, एवढे घाबरा ते फटाक्याला तर पाय ती tanu तिकडे पळाली. काय आणायचे ते फटाके? लाव लाव पटकन.
मम्मी मरू दे.
तू घाबरती का? mauli, तिकडेच थांब हं. पाय ती कशी घाबरती. इकडे थांब ना गाडी जवळ, तुझ्याकडे येणार आहे का फटाका?
मम्मी, चटका बसला.
त्याच्यामुळे तुला म्हटलं तो अगरबत्ती घेऊन ये.
नाही.
पाहिलं ना, यांना फटाके सुद्धा लावता येणार. पाहिलं ना?
इकडे ये ना.
हे पोरांनी आणले हो फटाके, यांना काही काम नाही त्यांना.
इकडे ये ना, fataka उडून दे ना इकडे ये ना.
ये बाय, fataka सुद्धा यांना वाजवता येणार.
अरे ये ना.
ये इकडे, ये इकडे.
अरे ये ना.
अगरबत्ती घेऊन ये तुझा, अगरबत्ती घेऊन ये ना.
ये इकडे, ये इकडे. चला मी वाजवतो फटाका.
नको नको नको, तू नको वाजू.
ए, चला
तू एवढं एवढं काय वाजवशील?
फटाके डेंजर राहते, लहान पोरांनी फटाके नाही वाजवायचे. लवकर आण ग अगरबत्ती.
दुसरं फटाका येता का?
किती फटाके याच्यात बॉक्स मध्ये?
तीन तीन आता राहिले. तीनच आहे.
3 आहे का 4 आहे? आहे ना अजून.
चार चार चार. खूप सारे, खूप.
दाखव का इकडं माचीस.
धर घे माचीस.
माझी कुची.
ते फटाके आणायचेच कशाला मधू?
पप्पा पप्पा घ्यायला लावले मग मी घेतले.
हा mauli, तू घ्यायला लावले का फटाके?
नाही, आमचं मन मी विचारलं तनूला, माझं मन होतं tanu fatake जायचं आणि मग ते हा म्हणले, मग चला आम्ही घ्यायला गेलो आणि दूध पिशी घेतली आणि तिला पिऊन घेतलं.
मग हा हा.
चला.
अरे काय तुम्ही, तुम्हाला पाठवणारच नाही आता इथून पुढे गावात.
अर्धे पैसे दुधात घालून टाकले.
हा लाव. ए पाय ती पळायला दोघांचे दोघं तिकडं. थांब थांब, सरळ कर सरळ कर. काय होत याला? सरळ लाव. काय माहित नाही हा कसा उडतो का वाचतो व्यवस्थित. हा पळाला mauli, पळाला पाहतो पार तिकडे पळाला.
ये मम्मी.
<laughs> ई ई ते बघ fataka कसा, ये बघ कसा होतो बाय fataka. ये बघ गोल गोल फिरतो हा, गोल गोल फिरतो mauli हा fataka. पाहिलं ना? अजून एक वाजवायचा का mauli? वाजव.
गाडीची व्हिडिओ कुठे?
हा Butterfly fataka आहे, म्हणजे ना फुल पाखरा सारखा फिरतो, माहिती का?
पप्पा पप्पा माझं फेवरेट आहे.
हे बघा, पळू नका, काय होत नाही tanu. हे बघ आता, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, पाहिलं ना? एका जागी अडकला तो आता. हे बघ गेला.
अजून एक, अजून एक.
अजून एक लाव सर.
मजा आली रे.
पप्पा दुसरा फटाका आता मी पेटवू का त्याला?
मला वाटलं रॉकेट आहे काय वर जात आहे.
धर.
आता मी पेटवू?
नको नको, तू नको पेटू आता.
नाही, मी पेटवेन. आपण तिकडे.
इथं बसा तुम्ही, इथं बसा. हा पेटला पेटला. ई आला आला. <laughs> कसा बा? ये फिरला फिरला बा कसा. ई आई. <laughs> अरे बापरे.